नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजार भाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजार भाव. हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज प्रत्येक सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव सध्या विचारत आहे की अखेर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजार भाव. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर या ठिकाणी या व्हिडिओला जरूर लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला या ठिकाणी लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल का येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात होणार प्रचंड बदल. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव. या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी भविष्यामध्ये देशांतर्गत बाजारात मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार, भविष्यात आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी राहणार हे देखील बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा कापसाचा बाजारभाव तुम्हाला या ठिकाणी निच्चांकी स्तरावरती दिसत आहे. त्याचबरोबर देशांतर्गत बाजारात सुद्धा कापसाचा बाजारभाव हा निच्चांकी स्तरावरती आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की यंदाच्या वर्षी भारत, अमेरिका आणि चीन या तीनही देशांमध्ये कापसाचं उत्पादन प्रचंड घटलं आहे. सध्या कापसाची मागणी कमकुवत आहे म्हणून कापसाचा बाजारभाव तेजीत दिसत नाही, परंतु भविष्यात कापसाच्या बाजारभावात तेजी येणार हे मात्र 100% खरं आहे.
येत्या 30 दिवसाचा विचार केला तर मागणी आणि पुरवठ्यात काही प्रमाणात तफावत निर्माण होण्याची शक्यता दिसत आहे. पण याचा अर्थ असा नाही की येत्या 30 दिवसात कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल. येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात 100% कापसाचा बाजारभाव वाढणार, पण येत्या 30 दिवसात कापसाच्या बाजारभावात देशांतर्गत बाजारात आपल्याला 200 ते 300ची तेजी या ठिकाणी जास्तीत जास्त दिसण्याची शक्यता दिसत आहे. मग कापसाची बाजारभाव पातळी ही येत्या 30 दिवसात कशी बरं राहणार? तर येत्या 30 दिवसात कापसाचा बाजारभाव हा कमीत कमी 6750 ते जास्तीत जास्त 7750च्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. विक्रीचा विचार करत असाल तर खरंच आपल्याला पैशाची खूप गरज पडली तर कापसाचा बाजारभाव 7500च्या वर आला की तिथं 25% कापसाची विक्री करा. बाकी शिल्लक असणारा कापूस त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं विक्री करू शकता. पण ज्यांच्याकडे payment is a no problem, पैशाची काय अडचण नाही, त्यांनी 8000च्या वरच कापसाचा बाजारभाव गेल्यानंतर विक्री करावी व त्यानंतर टप्प्याटप्प्यानं जर विक्री केली तर आपला या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला या ठिकाणी लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.